जय शिवराय मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ सांगितलं आहे आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झालंय आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्पीट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत गर घर, घर देत ग

2 రూపాయలు ఇర్ దో బాము अरे वा 10 రూపాయలు ఇల బాము న 10 రూపాయ ఇంజనీర్ ల అవ్ ఇస్తాల బాము 2 రూపాయ দাও బావు ఆ యా అధికారి పంక్ బాగురా బావు 2 రూపాయ ఇస్తావా బావు 100 টাকা లో 2 రూపాయ ఇస్తావా నా 2 రూపాయ ఇస్తాక స ఇంజనీర్ పైసాలు మాగురైలేస తరములారా మనం देताका 2 రూపాయ దావో గాడ 100 రూపాయలు ఇస్తా స श्राफ टाकवा ला म्हणते सर साहेब माहिती साहेब नाही मी इथं बसतो साहेब पैसे मागायचे ते कलकुनाचे इंजिनियर बीडला देऊ सीओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देऊ याच्यातून तेव्हा बघा भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ श्राव काय का साहेब आहे कोणी

Sir, sir. Sir, sir, सर धनकुला इंजिनियर पैसे मांग रहे सर द्यार, सर इनका कार सर दो सर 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 दोन रुपये दया सर गरीब वाला शेक कर वाला सर दया सर पैसे मांग रहे सर इंजिनियर वीडियो में दो सर अपन सिवाला दो सर दया सर सर सलाह टकला मंदिर बिजली का फोटो लगता नाही तर पैसे नाही नाही सर दया सर माझं दाल नहीं सर मजो <laughs> मला पैसे लागत सर द्यावं सर भीक मागतो सर द्या <स्त además> सर भीक द्या इंजिनियरला देतो सर देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे वाक माहिती का सर हे वाक हे शेतकऱ्याची आगाची झाडे सर द्या सर पैसे रुपये

किती दहा वर शेतकरी आहे भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं ना निघत नाही म्हणते पंचायत समिती हा कसं दिला सर तू अरे मग तुझी अर्ज दिलाय पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर इथे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे घेतो ना पैसे बिले घेऊन घेता ना सर मॅडमला ना दिवसभर स्टेप बाय स्टेपचे पैसे हे करत असतील ना काय तुम्ही पण काय जनतेसाठी सदेस्ट करू वाट नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे तर व्हिडिओला व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ती पुरुष पास करा बाकी काही नाही समाधान बरं बाब झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर